नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या आपल्या आवडत्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, 7/11/2025 रोजी जो धर्मादाय आयुक्त पद भरतीचा पेपर झाला होता, त्या पेपरमध्ये कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते ते या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास त्याला एक लाईक नक्की करायचे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण माहिती नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत राहील. तर जास्त वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय होता? पहिला प्रश्न आहे, 1857च्या उठावादरम्यान भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? 1857च्या उठावादरम्यान भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? बघा, Lord Cornwallis, Lord Mayo, Warren Hastings, Lord Canning. योग्य उत्तर काय? पर्याय नंबर 4, लॉर्ड कॅनिंग हे 1857च्या उठावादरम्यानचे भारताचे गव्हर्नर जनरल होते. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा काय होतं, महात्मा गांधींनी अस्पृश्यता निर्मूलनासाठी कोणत्या संस्थेची स्थापना केली होती? बघा, दलित पॅन्थर, सत्यशोधक समाज, अखिल भारतीय अस्पृश्यता विरोधी लीग, ब्राह्मो समाज. महात्मा गांधींनी अस्पृश्यता निर्मूलनासाठी कोणत्या संस्थेची स्थापना केलेली आहे? पर्याय नंबर 3 या प्रश्नाचे योग्य आणि अचूक उत्तर येईल अखिल भारतीय अस्पृश्यता विरोधी लीग. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता प्रादेशिक विभाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो? पर्याय तुमच्यासमोर होते मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण. पर्जन्य छायेच्या प्रदेशात येणारा विभाग कोणता आहे? तर त्याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 1, मराठवाडा हा जो विभाग आहे हा पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, खालीलपैकी कोणती कृष्णा नदीची उपनदी नाही? चार नदीचे नाव तुम्हाला दिली होती आणि कृष्णा नदीची उपनदी नाही असा प्रश्न तुम्हाला विचारला होता. प्राणहिता, पूर्णा, मांजरा, घटप्रभा अशा नद्यांचे नावं तुम्हाला दिली होती. तर यापैकी योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 4, घटप्रभा ही जी नदी आहे ही काय कृष्णा नदीची उपनदी आहे आणि प्राणहिता, पूर्णा, मांजरा ह्या कृष्णा नदीच्या उपनद्या नाही आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया, दख्खन पठारावरील कोणत्या मृदेला रेगूर मृदा म्हणून ओळखले जाते? कोणत्या मृदेला रेगूर मृदा म्हणून ओळखलं जातं? बघा, जांभ्या खडकाची मृदा, तांबडी मृदा, काळी मृदा किंवा गाळाची मृदा. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 3, काळी मृदा ही जी आहे हिला दख्खन पठारावरील रेगूर मृदा म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न आपण बघूया, सौरमंडळातील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? सौरमंडळामधील सर्वात मोठा ग्रह शनी, गुरु, युरेनस, पृथ्वी. सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर आले असेल. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, सौरमंडळातील गुरु हा सर्वात काय मोठा ग्रह आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, समृद्धी कृषी योजनेचे मुख्य उद्दिष्ट खालीलपैकी कोणते आहे? समृद्धी कृषी योजनेचं मुख्य उद्दिष्ट काय आहे? कृषी उत्पादनाचे विपणन सुधारणे, पीक उत्पादकता वाढवून कृषी उत्पन्न साध्य करणे, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणे, शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढवणे. कृषी समृद्धी योजनेत मुख्य उद्दिष्ट कोणतं आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, पीक उत्पादकता वाढवून कृषी उत्पन्न साध्य करणे हे काय होतं? मुख्य उद्दिष्ट होतं. पुढचा प्रश्न आपण बघूया, मूळ राज्यघटनेत संघसूचीमध्ये किती विषय समाविष्ट होते? मूळ राज्यघटनेमध्ये संघसूचीत किती विषय समाविष्ट होते असा प्रश्न आहे. 97, 66, 47, 99 असे पर्याय तुम्हाला आहे आणि योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 1, 97 विषय हे मूळ सूचीमध्ये काय समाविष्ट होते. पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रपतींना घटनेच्या कोणत्या कलमानुसार माफीचा अधिकार आहे? राष्ट्रपतींना कोणत्या कलमानुसार माफीचा अधिकार आहे? बघा, 42वं, 52वं, 62वं, 72वं, कोणत्या कलमानुसार? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, 72व्या कलमानुसार काय राष्ट्रपतींना माफीचा अधिकार देता येतो. पुढचा प्रश्न बघा आहे, खालीलपैकी कोणते नैसर्गिक कार्बन सिंकचे उदाहरण आहे? कार्बन सिंकचे उदाहरण नैसर्गिक कोणतं आहे? महासागर, जंगल, माती, वरील सर्व. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर 4, जे महासागर, जंगल, माती हे जे काय आहे नैसर्गिक कार्बन सिंकचे उदाहरण आहेत, म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, वरील सर्व. पुढचा प्रश्न बघा काय, खालीलपैकी कोणत्या रोगाचा प्रसार हवेमार्फत होतो? हवेमार्फत कोणत्या रोगाचा प्रसार होतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. घटसर्प, कॉलरा, क्षय, अमोनिया असे पर्याय तुमच्यासमोर होते आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. तर काय उत्तर असेल याचं? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 3, क्षय या रोगाचा प्रसार हवेमार्फत होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. ज्येष्ठ नागरिकासाठी आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? ज्येष्ठ नागरिकासाठी आयोग स्थापन करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? महाराष्ट्र, केरळ, तामिळनाडू, गुजरात, कोणतं आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, केरळ हे जे राज्य हे काय आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोग स्थापन करणारं भारतातील पहिलं राज्य आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. 7 नोव्हेंबर हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? 7 नोव्हेंबर हा जो दिवस आहे तर कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर 2, विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. 2025च्या राष्ट्रीय बालिका दिनची मुख्य थीम काय आहे? बघा पर्यायामध्ये काय दिलेले आहे तुम्हाला. पोषण, आरोग्य आणि शिक्षणाद्वारे मुलीचे भविष्य सुरक्षित करणे, उज्ज्वल भविष्यासाठी मुलींना सक्षम करणे, महिलांच्या सक्षमीकरणासाठी कौशल्य विकास, बेटी बचाव बेटी पढाव मोहिमेला प्रोत्साहन. काय थीम होती? योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 2, उज्ज्वल भविष्यासाठी मुलींना सक्षम करणे. पर्याय नंबर 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं. पुढचा प्रश्न पहा काय होता. 2025चा संयुक्त लोकसंख्या पुरस्कार कोणाला देण्यात आला? संयुक्त लोकसंख्या पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? वर्षा देशपांडे, विनोद तावडे, वर्षा पूर्व, अजय अतुल. तर याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 3, वर्षा पूर्वी. यांना काय आहे 2025चा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. Mother Mary comes to me या आत्मचरित्रात्मक पुस्तकाचे लेखक कोण आहेत? किरण देसाई, शोभा डे, अरुंधती रॉय आणि चेतन भगत हे पर्याय तुमच्यासमोर आहे आणि या पुस्तकाचे लेखक तुम्हाला विचारलेले आहे, तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर होतं पर्याय नंबर 3 अरुंधती रॉय. या काय आहे Mother Mary comes to me या आत्मचरित्रात्मक पुस्तकाच्या लेखिका आहेत. पुढचा प्रश्न काय होता? पापड हा शब्द मराठी भाषेत कोणत्या भाषेतून आला आहे? पापड हा जो शब्द आहे कोणत्या भाषेतून आलेला आहे? कानडी, अरबी, गुजराती, तेलुगू. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1 कानडी या भाषेमधून पापड हा शब्द मराठीत आलेला आहे. पुढचा प्रश्न पहा काय होता? मज्जन या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? मज्जन या शब्दाचा समानार्थी दात घासण्याचे चूर्ण, स्नान, मनाई, मगज. काय उत्तर असेल? पर्याय नंबर 2 मज्जन या शब्दाचा समानार्थी शब्द काय होतो? स्नान. पुढचा प्रश्न बघा काय आहे? पान उतारा करणे या वाक्प्रचाराचा सुयोग्य अर्थ कोणता? पान उतारा करणे या वाक्प्रचाराचा काय सुयोग्य अर्थ तुम्हाला सांगायचा होता. पर्यायामध्ये काय दिलं होतं पहा? पाणी उतारावर वाहणे, अपमान करणे, पाय उतार होणे किंवा पायऱ्या उतरणे. योग्य उत्तर काय असेल? पर्याय नंबर 2 अपमान करणे हे पान उतार या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ होता. पुढचा प्रश्न पहा काय आहे? मला आयुष्याची फिकीर नाही या वाक्याचा काळ ओळखा. काय? मला आयुष्याची फिकीर नाही या वाक्याचा काळ ओळखायचा होता. भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ, अपूर्ण भूतकाळ. काय योग्य उत्तर होतं? पर्याय नंबर 3 वर्तमान काळ. मला आयुष्याची फिकीर नाही या वाक्याचा काळ होता वर्तमान काळ. पुढचा प्रश्न बघा काय होता? निर्वासित या शब्दाबद्दल खालीलपैकी कोणता शब्दसमूह योग्य आहे? निर्वासित या शब्दाबद्दल बघा, घरदार देशात पारखा झालेला, इतरांच्या आधारावर जगणारा, बाहेर देशातून आपल्या देशात येणारा आणि घरदार नसलेला. काय योग्य उत्तर येईल? निर्वासित या शब्दाचा कोणता अर्थ शब्दसमूह आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1 घरदार देशात पारखा झालेला, याला निर्वासित असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न पहा, अंत या शब्दाचा उलट अर्थ काय आहे? अंत या शब्दाचा उलट अर्थ विचारला बघा, निरंतर, शेवट, आधी किंवा अंतिम. तर अंत शब्दाचा उलट अर्थ काय होतो? आधी. पर्याय नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. जीर्णोद्धार म्हणजे काय असा प्रश्न तुमच्यासमोर होता. पर्याय तुम्हाला दिले होते म्हाताऱ्यांचा उद्धार, सामाजिक सुधारणा, जिना दुरुस्त करणे किंवा जुन्याची दुरुस्ती. मग जीर्णोद्धार करणे म्हणजे काय करणे? तर जुन्यांची दुरुस्ती करणे, म्हणजेच पर्याय नंबर 4 या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न काय होता पहा, संकटकाळी मिळालेली थोडीशी मदत महत्त्वाची ठरते या अर्थाची म्हण सांगायची होती.
चार म्हणी तुम्हाला दिल्या होत्या, त्यापैकी योग्य म्हण तुम्हाला ओळखायची होती. बघा, संकटकाळी मिळालेली थोडीशी मदत महत्त्वाची ठरते. पर्याय बघा आहे, बळी तो कानपिळी, दुरून डोंगर साजरे, बुडत्याला काडीचा आधार, यापैकी नाही. योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 3, बुडत्याला काडीचा आधार. पुढचा प्रश्न काय होता पहा, खालीपैकी कोणता अनुरक्त शब्दाचा समानार्थी शब्द नाही? अनुरक्त या शब्दाचा समानार्थी शब्द नाही असं तुम्हाला प्रश्न विचारलेला होता. पर्याय होते इच्छायुक्त, प्रेमबद्ध, अनासक्त आणि वरील सर्व. तर याचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर 3, अनासक्त. हा काय अनुरक्त या शब्दाचा समानार्थी शब्द नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. मी पेपर वाचला असेल या वाक्याचा काळ कोणता आहे? मी पेपर वाचला असेल, साधा भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ आणि रीती भविष्यकाळ. योग्य उत्तर काय येईल याचं? पर्याय नंबर 2, पूर्ण भविष्यकाळ. मी पेपर वाचला असेल या वाक्याचा काळ होतो पूर्ण भविष्यकाळ. पर्याय नंबर 2 हे या प्रश्नाचं योग्य ना अचूक उत्तर असेल. तरी विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. आपल्या विद्यार्थी दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला. भेटूया पुढच्या अशाच महत्त्वाचे अपडेट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.